केडगाव प्रभाग सोळामध्ये महायुतीचा दणदणीत विजय, गुलाल पेढ्यातून जल्लोष, विरोधकांचा सुपडा साफ. केडगाव परिसरात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आर पी आय यांच्या महायुतीच्या पॅनलने प्रभाग क्रमांक सोळामध्ये घवघवीत विजय मिळवत विरोधकांचा पूर्णपणे सुपडा साफ केला आहे. या प्रभागातून महायुतीचे उमेदवार सुनीताताई महेंद्र कांबळे, सौ वर्षाताई सुजित काकडे, श्री विजय मोहन पठारे व श्री अमोल शिवाजी येवले यांनी निर्णायक मताधिक्याने विजय संपादन केला. या ऐतिहासिक विजयानंतर प्रभागात आनंदाचे वातावरण पसरले होते. विजयी उमेदवार व कार्यकर्त्यांनी एकमेकांना गुलाल लावून, पेढे भरवून तसेच प्रभागात फेरी काढून जल्लोष साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात झालेल्या या जल्लोषात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. विजयाबद्दल प्रतिक्रिया देताना अमोल येवले म्हणाले, हा विजय आमचा नसून जनतेचा विजय आहे. या यशामध्ये तरुणांचा मोठा वाटा असून तरुणाईने दाखवलेला विश्वास व पाठिंबा आम्हाला भविष्यात अधिक जोमाने काम करण्याची प्रेरणा देणारा आहे. नागरिकांनी विकास, पारदर्शक कारभार आणि सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवत महायुतीला कौल दिला असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. केडगावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे महायुतीच्या विजयी उमेदवारांनी सांगितले. जनतेच्या अपेक्षांवर खरे उतरून प्रभाग सोळाचा विकास नवा वेग घेईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
रॅली जाऊन पुढे रॅली. चला, तुमच्या कुत्रे जायचं गोडाऊनच्या पुढे नाही का ते भाजीपाला अंकलच्या घरापाशी. तुमच्या इकडे तुम्ही लढ आलो.
अंकल.
नाही नाही
आजी थोडं मागे या. असं करा.
चा जो विजय आमच्या वार्ड क्रमांक सोळाचा, सर्व मतदार बंधू भगिनींचे व सर्व केडगाववासियांचे खूप खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या पॅनलला विजयी केलं व केडगावकरांना एक आश्वासन देतो की इथून पुढे केडगावमध्ये जनतेच्या मनात जे आहे तेच होईल आणि जनतेचा जो कौल दिला जनतेने त्याला आम्ही सर्व सर्व केडगावकरांचे ऋणी आहोत व त्यांच्या विश्वासाने जो आम्हाला त्यांनी गुलाल दिला आहे तो आम्ही नक्की सार्थ ठरू.
जास्त तुम्हाला सहकार्य केलेलं काय सांगता?
शेवटी तरुण वर्गामुळंच म्हणजे जे माझे मित्र सहकारी आहेत, माझ्यासारख्या सामान्य माणसासंग माझ्या मागं कोणताही राजकीय वारसा नसताना सर्व मित्रपरिवारांनी सगळ्यांचे मतभेद विसरून माझ्या पाठीमागं उभं राहिले, त्याबद्दल मी सर्व तरुण सहकाऱ्यांचे व माझ्या मित्रपरिवाराचे खूप खूप मनापासून आभार मानतो. विरोधकांनी ताकद लावली, किती ताकद लावली, शेवटी जनतेच्या दरबारातले आम्ही माणसं आहे. जनतेने जर ठरवलं तर जनता काही पण करते आणि विरोधकांनी जी ताकद लावली त्यांनी पैशाची ताकद लावली, इतका पैशाचा म्हणजे आजपर्यंत लोक मला सांगतात का इतका म्हणजे इतके पैसे वाटले त्यांनी, परंतु जे जनतेच्या मनात असतं, जे जनतेचे कामं करतो त्याला लोक गुलाल नक्की देतात, हे आजच्या विजयातून स्पष्ट झालेले आहे.
जनते सेवेसाठी उपलब्ध राहा.
नक्कीच जे आमचा अजेंडाच आहे, आम्ही चोवीस तास उपलब्ध आहोत. आजचा दिवस फक्त विजय उत्सव साजरा करू, उद्यापासून परत आमची ड्युटी चोवीस तास चालू. आजचा जो विजय आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचा हा विजय आहे आणि आमदार संग्राम भैया जगताप व सुजयदादा विखे यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला व मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे सर्व केडगावकरांच्या वतीने खूप खूप आभार मानतो व नक्कीच त्यांनी जी आम्हाला उमेदवारी दिली त्यातून त्यांचा विश्वास सार्थ ठरू.
पूर्ण पॅनल विजय झाला त्याबद्दल काय?
नमस्कार. आज आपला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे आर पी आय गट हा आपला महाआघाडीचा पूर्ण पॅनल हा विजयी झालेला आहे. या विजयाचे खरे श्रेय मी आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांना देऊ इच्छिते. त्याचप्रमाणे आपल्या केडगावच्या जनतेनेही जनतेलाही या म- विजयाचं श्रेय मी देऊ इच्छिते, कारण की हे विजय फक्त माझ्या एकटीचा आणि आमच्या पॅनलचा नसून हे विजय अख्ख्या पूर्ण केडगावचा आहे आणि केडगावच्या विकासाला ज्या जो ज्या पद्धतीने केडगावकरांनी कौल दिला आहे तो विजय पूर्ण कौल पूर्ण केडगावकरांचा आहे आणि महाविकास आघाडीचा आहे. तर मी पूर्ण जनतेला आज केडगावच्या पूर्ण जनतेला आवाहन करेन की हा आपला विजय हा पूर्ण महाविकासाचा विजय आहे आणि इथून येणाऱ्या पूर्ण काळामध्ये आपण नक्कीच केडगाव बदलणार आहोत आणि त्यासाठी सगळ्या केडगावकरांनी आम्हाला साथ द्यावी आणि आम्हाला हे प्रचंड बहुमतांनी पूर्ण केडगावकरांनी विजय मिळवून दिला आहे. त्यासाठी मी सगळं केडगावकरांची महाआघाडीची संग्राम भैया जगताप साहेब, सुजयदादा विखे साहेब यांचे मी मनापासून धन्यवाद करते.
आमच्या सर्व महायुतीच्या चारही उमेदवारांचा चांगल्या मताधिक्याने विजय झालेला आहे. त्यावर आम्ही संग्राम भैया व सुजयदादांचे मनापासून अभिनंदन मा- व्यक्त करतो व सर्व केडगावकरांनी आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यांच्याही सर्व आमच्या पॅनलच्या वतीने आभार मानतो.
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे उमेदवार जे निवडून आलेले आहेत त्याचं श्रेय मी संग्राम भैया जगताप आणि माजी खासदार सुजयदादा विखे यांना देतो आणि मतदारसंघातील मायबाप जनता ज्यांनी आम्हाला या ठिकाणी मतदार देऊन आमचा जो विश्वास ठेवला आहे त्यांचा विश्वास आम्ही पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहेत आणि यापुढेही आम्ही लोकांना विकासाच्या माध्यमातून मत मागितलं होतं आणि यापुढेही मागणार आहे. त्याबद्दल या, या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी मतदारांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो.
केडगावच्या जनतेचा, मित्रांचा आणि सुजयदादा विखे आणि अ, संग्राम भैया जगताप या- या- यांचा सगळ्यांचा विजय आहे. आणि मी या केडगावकर वासियांना मी धन मायबाप जनतेला धन्यवाद देतो की आम्हाला त्यांची काम करण्याची संधी दिली आणि आम्ही जो शब्द दिलेला आहे तो आम्ही चौघही पॅनलचे चारही उमेदवार आम्ही ते पूर्ण करू ही ग्वाही देतो. जनता आमच्या पाठीशी होती. संग्राम भैया जगताप होते आणि ज्या केडगावची जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती काम करणारा कोण आहे आणि काम न करणारा कोण आहे. त्यामुळे जनतेने काम करणाऱ्या कॅन्डिडेटला निवडलेला आहे. त्यामुळे हा जनतेचा विजय आहे आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा विजय.